MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील गाडेवाडी येथील गट नंबर दोनशे एकोणपन्नास मध्ये बोगस पीक पाहणी लावून प्रशासनाची फसवणूक केल्याचा आरोप कळसकरवाडीच्या पवार कुटुंबियांनी केला आहे. याबाबतचा तक्रार अर्जही पवार कुटुंबियांनी माणच्या तहसीलदारांना दिला आहे. त्यांनी दिलेल्या अर्जात असे म्हटले आहे की गाडेवाडी तालुका माण येथील जमिनीचा गट नंबर दोनशे एकोणपन्नास मधील हिरालाल शंकर पवार यांनी या गटात खोटी विहीर नोंद करून पाणी पाळीचा दस्त एक पंकज गजानन शेडगे, दोन विशाल सीताराम जाधव, तीन पांडुरंग शंकर पवार, चार रोहित शंकर पवार, पाच जीवन गजानन शेडगे यांचे नावे केला आहे. या एकंदरीत प्रकाराबाबत दहिवडीच्या न्यायालयात केस चालू आहे. या केसमध्ये कोर्टाची स्टे ऑर्डर असून कोर्टाने याबाबत अद्याप निकाल दिलेला नाही. तरी सुद्धा गट नंबर दोनशे एकोणपन्नास मध्ये बोगस पीक पाहणी लावून हिरालाल शंकर पवार यांनी हर्षदा विशाल जाधव, संचिता पांडुरंग पवार, पायल रामदास सावंत यांच्या नावे खरेदीचा दस्त केलेला आहे. सदर गट हा आम्हा सर्व भावात सामायिक असून आज अखेर त्याचे वाटप झालेले नाही. त्या क्षेत्राचे वाटप झाले नसताना पडीक जमिनीत बागायत क्षेत्र दाखवून दस्त करून घेतला आहे. याबाबत खात्री करण्याची विनंती ही पवार कुटुंबियांनी तहसीलदारांना दिलेल्या अर्जामध्ये केली आहे. याबाबत हिरालाल पवार, हर्षदा जाधव, संचिता पवार, पायल सावंत तसेच गाव कामगार तलाठी यांनी बोगस पीक पाहणी लावलेली नोंद रद्द करावी. तसेच बोगस पीक पाहणी करून प्रशासनाची फसवणूक केल्याने संबंधितांवर रीतसर गुन्हा दाखल करण्यात यावा. प्रशासनाने आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडत न्याय द्यावा. आपण आम्हाला न्याय दिला नाही तर आमच्या जीविताची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील, असेही अर्जात म्हटलंय.
मी शोभा विश्वास क- पवार क- राहणार कळसवाडी. आमचे गाडेवाडी गटात दोनशे एकोणपन्नास गट नंबर असून यात त्यांनी विक्री करणाऱ्याने स्वतःच्या चतुर्सीमा टाकून विक्री केली आहे. ती विक्री न होता तर तिथं काही त्यांनी दादागिरी आमच्यावर करू नये ही आमची त्यांना विनंती आहे. क्षेत्र आम्ही घेतल्यापासून आम्ही तिथे जनावरच चारतो, तिथं कुठलंही बागायत नाही, सगळे जिरायत क्षेत्र असल्याने आम्ही ते पाण्यातले बी वहिवटत नाही आणि वरचं बी वहिवटत नाही, पण त्यांनी वहिवट दाखवली आहे तिथं.
अंकुश शंकर पवार, कळसकरवाडी, गाडेवाडी क्षेत्रामध्ये दोनशे एकोणपन्नास गटामध्ये अण्णाचं नाव घेऊ.
हम्म.
हिरालाल शंकर पवार यांनी जमिनीतील
त्यांचा हिस्सा विकला.
त्यांचा विसा विकलेला आहे व सर्व जमीन
आणि त्यात आमचं ज्या हिस्सा विकला त्यात आमचं वाटपत्र अजून झालं नाही.
त्याच्यात आमचं अजून वाटप पडत नाही व झालेली जमीन ही रानवडीची असून तिथे बागायत दाखवलेली आहे.
बोला. विठ्ठल शंकर पवार, राहणार कळसकरवाडी, गाडेवाडी गटात जमीन
गाडी.
दोनशे एकोणपन्नास.
दोनशे एकोणपन्नास.
मी प्रशांत विश्वासराव पवार, राहणार कळसकरवाडी. आमची गाडेवाडी या क्षेत्रामध्ये दोनशे एकोणपन्नास नंबर गट नंबर येते एक हेक्टर अ, जमीन आहे, जिचं कुठल्याही प्रकारचं वाटप वाटप झालं नाही किंवा वाटपपत्र झालेलं नाही. पण आमच्यातील एक चुलते हिरालाल शंकर पवार यांनी संगनमताने ती जमीन, सतरा गुंठे जमीन त्यांच्याशी परस्पर आमच्या गावातल्या तीन व्यक्तींना विकली. अ, हर्षदा विशाल जाधव, संचिता पांडुरंग पवार व पायल रामदास सावंत. यामध्ये हर्षदा विशाल जाधव या गावच्या पोलीस पाटील आहेत, तर संचिता पांडुरंग पवार या गावच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत. याच्यामध्ये अ, वाटपत्र झालं नसताना हे जमीन विकली ते तर आहेच, पण त्या जमिनीमध्ये आमची कुठल्याही प्रकारची वहिवाट नाही. ते जिरायत क्षेत्र आहे आणि त्यांनी अ, तुकडेबंदी कायदा बायपास करण्यास किंवा तुकडेबंदी कायद्याचं उल उल्लंघन करून हे सतरा गुंठे जमीन बागायत दाखवली. याकरता त्यांनी बोगस पीक पाहणी लावली. याच्यामध्ये आमची कुठलंही बागायत नाही, तिथं आता कुठलीही वहिवाट नाही आता तिथं मा आणि आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी तिथं येऊन रितसर त्या जागेचा पंचनामा करावा व हा झालेला प्रकार त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी खात्री करावी. आणि याच्यामध्ये असे ज्या चान्सेस आहेत की बातमी पब्लिश झाल्यानंतर ते लोक असं पण प्रकार करतील की आता आम्ही बातमी टाकली म्हटल्यानंतर जी वहिवाट नसलेली जमीन वहिवाटीखाली आणण्याचा प्रयत्न करतील व त्यांनी जो केलेला प्रकार लपवण्याचा प्रयत्न करतील व ते क्षेत्र बागायत दाखवण्याचा प्रयत्न करतील. तर हे सगळं आमचं म्हणणं ऐकून प्रशासनानं किंवा तहसीलदार साहेबांनी आमचं म्हणणं लवकरात लवकर ऐकून घ्यावं व त्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, लोक या लोकांवरती रितसर गुन्ह्याची नोंद करावी.
MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.